आज मी ज्वारीच्या पिठाचे हेल्दी नूडल्स बनवले आहे. ज्यांना मैद्यापासून त्रास होतो त्यांच्यासाठी हे नूडल्स जरूर करून बघा. नमस्कार, मी मंगला रुद्राक्षवार, माझ्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज मी घेऊन आले एकदम हेल्दी आणि टेस्टी रेसिपी, ज्वारीच्या पिठाचे नूडल्स. हो, बरोबर ऐकलं तुम्ही, पण पूर्ण हेल्दी. यात मैदा नाही, वाफवलेले नूडल्स आणि भरपूर भाज्या आहेत. चला तर मग लगेच पाहूया ही पौष्टिक रेसिपी, झटपट बनणारी ज्वारीचे नूडल्सची रेसिपी. यासाठी एक कप ज्वारीचे पीठ, उकड घेण्यासाठी एक कप पाणी, चवीनुसार मीठ, एक चमचा तेल. पाण्याला उकळी आल्यावर पीठ घालायचे. पीठ घालून उकड काढून घ्यायची. गॅस बंद करायचा आणि झाकून दोन मिनटं ठेवायचे. चाळणीवर नूडल्स बनवणार आहोत, त्यामुळे चाळणीला तेल लावून घ्यायचे. पीठ थंड होण्यासाठी ताडू ताटात काढून घेऊ. पीठ गरम आहे म्हणून मॅशरच्या मॅशरच्या मदतीने मळून घ्यायचे. गरम वाटत असेल, कोमट झालं की हाताला सोसवेल असं कोमट झालं की हाताने मळा. आणखी गरमच जर वाटत असेल तुम्हाला तर पाण्याचा हात घ्यायचा. पीठ छान मळून घ्यायचे. बरोबर एक कप पिठाला एकच कप पाणी लागले. पीठ जुने नवे असेल तर पाणी कमी जास्त लागते. भाकरीच्या पिठासारखे चांगले मऊसूत पीठ मळून घ्या. दोन मिनटं तरी पीठ मळून घ्यायचे. छान असा लांबट आकार करून घ्यायचा. हा शेवीचा साचा घेतला आहे, याला तेल लावून घ्यायचे. पिठाचा उंडा या साच्यामध्ये ठेवायचा. एका भांड्यात पाणी गरम करायला ठेवले. चाळणीवर नूडल्स पा पाडून घ्यायचे. सगळे नूडल मी या प्रकारे पाळून करून घेतले आहे. पाण्याला उकळी आल्यावर चाळणी पाण्यामध्ये ठेवायची. बघा किती छान आपले मोकळे मोकळे नूडल्स तयार झाले आहे. आता ही चाळणी आपण पाण्यावर ठेवून घेऊ. झाकण झाकायचे.
वाफ बाहेर जाऊ नये म्हणून यावर वजन ठेवूया. वीस मिनिटे हे नूडल्स वाफवून घ्यायचे. वीस मिनिटात तयार होते. नूडल्स तयार आहे. थंड करून घ्यायचे आणि मोकळे मोकळे करून घ्या असे. आता आपण याच्यासाठी फोडणी करूया. फोडणीसाठी कढईमध्ये एक पळी तेल, तेलामध्ये बारीक चिरलेला लसूण, हिरवी मिरची, किसलेला अद्रक परतून घ्या. एक मोठा कपभर कोबी यामध्ये घालायचा. मोठ्या गॅसवर कोबी परतून घ्यायचा. छान कोबी परतल्या गेल्यानंतर यामध्ये दोन गाजर किसून घातले आणि एक शिमला मिरची घालू, एक टोमॅटो. तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या घेऊ शकता. मोठ्या गॅसवरच भाज्या परतायच्या. चवीनुसार मीठ. आता यामध्ये हे नूडल्स घालून घेऊ. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार सॉस घालू शकता. नूडल्स तयार आहे. हे सॉस घालून घेतले मी. हे घरी बनवलेले सॉस आहे. ही नूडल्सची रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. कशी झाली ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या किचनला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा. पुढच्या व्हिडिओत भेटू एका नवीन चविष्ट हेल्दी आणि हेल्दी रेसिपीसाठी. तुम्हाला आणखी कोणत्या रेसिपी.